नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेमच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की या ठिकाणी आता काव्या जीवाला फोन लावत असते आणि म्हणते, प्लीज जीवा, मला 5 मिनिटासाठी तरी भेट, जास्त वेळ नको भेटू पण थोड्या वेळासाठी तरी भेट. जीवा म्हणतो, का आता सगळं संपलं ना, मग का भेटायचं? तेव्हा आता काव्या म्हणते, आपल्या प्रेमासाठी तरी भेट जीवा, प्रेमाची शपथ घालते मी, त्यासाठी तरी भेट. तेव्हा आता जीवा तयार होतो. जीवा म्हणतो की टेरेसवर भेटूया. तेव्हा आता ते दोघं जीवा टेरेसवर येतो, दोघंजणं टेरेसवर भेटतात. तर आता काव्या त्याच्या मंगळसूत्राकडे बघत असते, तर जीवा तिला बघत असतो. म्हणजे तिच्याकडे पाहायची इच्छासुद्धा नसते जीवाची, कारण तिने खूप मोठा धोका दिलेला असतो जीवाला, म्हणून जीवा तिच्याकडे बघतसुद्धा नाही. तेव्हा आता काव्या म्हणते, का जीवा तू माझ्याकडे बघणारसुद्धा नाही आहे? तर जीवा म्हणतो, आता सगळं संपलं आहे, ज्या क्षणी तू मंगळसूत्र घातलं, 7 फेरे घेतले, सप्तपदी झाली तुमची, त्याच दिवशी जीवा त्या हिच्यामध्ये मेलेला आहे, असं तो म्हणत असतो. खूप वाईट वाटतं, काव्या खूप रडत असते. तर दुसरीकडे आता वसू आत्या, रम्या आणि मंजू आत्या त्यांच्या गोष्टी चालू असतात. तेव्हा आता वसू आत्या म्हणते, अगं काय हाताला हात धरून बसली आहे ते, नंदिनी काही साधी सोपी नाही आहे, ती जीवाला काही सोडणार नाही आणि काव्याला सुद्धा पार्थला सोडू देणार नाही. तेव्हा आता रम्या म्हणते, नाही काव्या तर टिकणारच नाही या घरामध्ये, तिला एक न एक म्हणजे एका महिन्यातच तिला हाकलते की नाही बघ मम्मी मी आता, कारण मला पार्थ हवा आहे, जीवा नाही हवा आहे, मला पार्थसाठी मी काही करायला तयार आहे आणि त्यासाठी मी काव्यालासुद्धा 1 महिन्याच्या आत घरातून हाकलेल, कारण काव्या हे लग्न मानायलाच तयार नाही आहे त्याच्यामुळे. तेव्हा आता वसू म्हणते, अगं ती नंदिनी काव्याचा ब्रेन वॉश करेल, त्याच्या आधी तू काव्याचा ब्रेन वॉश कर, म्हणजे तिच्या डोक्यामध्ये काहीही भर खोड, कारण नाहीतर नंदिनी जर कधी बोलायला लागली तिच्याशी तर नंदिनी तिला सगळं भरवून टाकेल. तेव्हा आता म्हणते, ठीक आहे मी बघते. तर आता रम्या म्हणते, पण काहीही करून झालं ना तर नंदिनी खूप हुशार आहे बरं, कारण तिने जेव्हा दिवे लावायला घेतले, सगळेजणं होते, मी सांगितलं दिवे लावायला, तेव्हा तिने बरोबर दिवे लावले, सगळ्यांना व्यवस्थित समजावून हाताशी धरून तिने काम केलं. तिला सांगितलं मी तुझ्या थोरल्या जाऊचे पाया पड, तेव्हा ती थोरल्या जाऊचे म्हणजे तिच्या धाकट्या बहिणीचे सुद्धा पाया पडल्या. नंदिनी म्हणजे ती खूप समजूतदार आहे, ती काही करायला तयार आहे, ती काही आता जीवाला सोडणार नाही, असं आता वसू आता रम्याला म्हणत असते. तर आता इकडे शारदा विचार करत असते, का हो आता लग्नाला एक दिवस झालेला आहे, तर आता आपल्याला आपल्या मुलींना घ्यायला जावं लागेल ना, आपल्याकडे तशी रीतच आहे, पडताळणीसाठी त्यांना आणावंच लागेल. आपल्या मुली कशा असतील काय असतील, त्या थोड्या इकडे आल्या की त्यांना थोडं बरं वाटेल, आपणसुद्धा त्यांच्याकडे गेले की त्यांना बरं वाटेल. तेव्हा आता तिचे बाबा म्हणतात की चालेल ना, तू त्यांना फोन लावून दे. तेव्हा आता आरूसुद्धा म्हणते, हो आई तू ये ना त्यांना फोन लावून दे, आपण त्यांना घ्यायला जाऊ, कारण मी सुद्धा असं वाटतं कधी भेटेल ताईला केव्हा नाही असं झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण जाऊया, तू त्यांना फोन लावून दे. तेव्हा आता शारदा मानिनीला फोन लावते. तर आता मानिनी म्हणते, हॅलो वहिनी बोला की. तेव्हा आता मानिनी म्हणते की अहो सॉरी शारदा म्हणते की आमच्याकडे ना रीत आहे, लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी मूळ परतवण्यासाठी आम्हाला आमच्या मुलींना घरी आणावं लागतं. भाऊ येतो पण आता आम्हाला मुलगा नाही आहे, तर मग आम्हीच येतो घ्यायला. तेव्हा आता मानिनी म्हणते हो या की मग, उलट मुलींनासुद्धा बरं वाटेल, त्याही थोड्याशा म्हणजे त्यांनाही थोडं वाईट वाटलेलं आहे, दुःख झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पाहून त्यांनाही आनंद होईल, या उलट तुम्ही त्यांना घ्यायला. तेव्हा आता शारदा म्हणते बरं आम्ही येतो, आम्ही यायच्या आधी तुम्हाला फोन करू, तेव्हा निघू घरातनं. तेव्हा आता मानिनी म्हणते हो चालेल या नक्की. तर आता शारदा फोन ठेवून आता जायची तयारी करते, म्हणजे ते तिघंजणं जायची तयारी करतात त्यांच्याकडे. तर आता इकडे गच्चीवर टेरेसवर जीवा आणि काव्या बोलत असतात. तर काव्या म्हणते जीवा तू माझ्यासोबत असं का वागतोय रे, माझं तुझ्यावर किती प्रेम आहे तुला माहिती ना, अजून काहीच दिवस झाले नाही आहे, एक दिवसच झालेला आहे, आपण हे लग्न मोडून टाकूया आणि घरी सांगून देऊ की माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे, असं सांगून देऊ आपण आणि यातनं मोकळे होऊन जाऊ. तेव्हा आता जीवा म्हणतो हे बघ काव्या, ज्या दिवशी आपलं झालं ना, तुझं लग्न झालं ना पार्थसोबत, त्याच दिवशी मी आहुती देऊन टाकली माझ्या मरणाची, त्याच्यामुळे मी आता तुझ्यासोबत लग्न करणार नाही आणि तू तसा विचारसुद्धा करू नको, मी आता तुझ्या बहिणीचा नवरा आहे, असं आता जीवा काव्याला सांगत असतो. तर हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्या म्हणते जीवा हे तू बोलतोय? तेव्हा आता जीवा म्हणतो हो मग मीच बोलतो आहे, तुला लाज नाही वाटली तेव्हा लग्न करताना? मी जर कधी असताना तर मी दुसऱ्या मुलीच्या गळ्यातलं मंगळसूत्रच टाकलं नसतं. तेव्हा आता काव्या म्हणते अरे तेव्हा दारोडेखोर आलेले होते, त्याच्यामुळे गुंड आलेले होते, त्याच्यामुळे आम्हाला लग्न करावं लागलं जबरदस्ती. तेव्हा आता जीवा म्हणतो गुंडही आले असते, त्यांनी मारलेसुद्धा असतं, तरी मी दुसऱ्या मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र टाकलं नसतं, असं आता जीवा काव्याला सांगत असतो. तर काव्याला हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. काव्या म्हणते तू पण तर लग्न केलं नंदिनीताईसोबत. तेव्हा तर जीवा म्हणतो तेव्हा तर नंदिनीसोबत कोणीच नव्हतं, तिच्या पाठीमागे कोणीच नव्हतं, तिचा तुमच्या मामाचा मुलगासुद्धा तिच्याशी लग्न करायला तयार नव्हता, म्हणून मी तिला विश्वासात घेऊन तिच्यासोबत लग्न केलं, नाहीतर नंदिनीसोबत कोणीच नव्हतं, ती तर बिचारी एकटी पडली होती आणि तू सुद्धा पार्थसोबत लग्न केलेलं होतं, म्हणून मी तिच्या पाठीशी उभा राहिला. आता असं म्हणून काव्याच्या पायाखालची जमीन सरकते. तर आता काव्या म्हणते जीवा आपण आता काही वेळ गेलेली नाही, आपण घरी सांगून परत एकत्र येऊ, आपण ह्या घडामोडी सगळं मोडून टाकूया, तुम्ही पण मोकळ्या आम्ही पण मोकळ्या, असं म्हणते. तेव्हा आता जीवा म्हणतो आता हे काहीच बदलणार नाही आहे काव्या, तू आता तुझ्या मार्गे मी माझ्या मार्गे, असं आता तो तिला सांगत असतो. टेरेसवर नंदिनीसुद्धा आलेली असते. नंदिनी त्या दोघींकडे बघत असते, तर त्या दोघांना पाहून नंदिनीला मोठा धक्का बसतो. तर त्या दोघांचंही लक्ष नंदिनीकडे जातं. तर दोघंही घाबरतात की नंदिनीने आम्हाला पाहिलं म्हणून त्याही दोघं घाबरतात. तर नंदिनी म्हणते काय चाललंय काव्या, मी तुला किती शोधते, घरभर शोधते आणि तू टेरेसवर आहे. तेव्हा आता जीवा म्हणतो हो हे जीवा आता झाकत असतो, त्याने तिचं नाव काव्याचं नाव कोरलेलं असतं, ते झाकत असतो आता शर्टचे बटणं लावून. तेव्हा आता नंदिनीला थोडासा वेगळाच डाऊट येतो, पण तरी नंदिनी सगळं सावरून घेते. तर आता इकडे काव्या रडत असते. जीवा म्हणतो काय नाही, मी तुझ्या बहिणीलाच सांगायला आलाय की रडू नको, समजवायला आलेला आहे, आता तूच समजव तुझ्या बहिणीला.
तुझ्या बहिणीला तूच व्यवस्थित समजवू शकते, असं आता तो नंदिनीला म्हणून तिथून निघून जातो. तर आता काव्या खूप रडत असते. नंदिनी म्हणते, काय झालं बाळा, रडू नको ना तू, होईल ना सगळं व्यवस्थित, लग्नानंतर सगळं व्यवस्थित होईल, तू काळजी कशाला करते. तेव्हा आता काव्या म्हणते, हे बघ ताई, मला जगायचंच नाही आहे, मी एकतर्फे मी आता मरणं स्वीकारेल, पण मी पार्थसोबत लग्न कधीच स्वीकारणार नाही ताई. तेव्हा आता हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणतो, काव्या तर मरणाच्या गोष्टी करते आहे, एवढा खोल कशी काय गेली काव्या. तर नंदिनीलाही काही सुचत नसतं. काव्या खूप मोठ्या मोठ्याने रडत असते. काव्याला रडून पाहताच नंदिनीलाही खूप वाईट वाटत असतं. तिलाही काय करावं काही समजत नाही, कारण काव्याने डायरेक्ट मरणाच्या गोष्टी चालू केलेल्या असतात. पुढील भागामध्ये आता नंदिनी काव्याला म्हणत असते, अगं मी हे लग्न जोडायला पाहते आणि तू हे लग्न तोडायला पाहते, मी दुसरं ऑप्शनसुद्धा देते तुला बोलण्यासाठी, पण हेच का तू परत परत तोच विषय, परत परत तोच विषय चालू ठेवला आहे तू काव्या. तेव्हा लगेच काव्या म्हणते, अगं ताई, मी जो ऑप्शन देते ना तो सगळ्यांसाठी बेस्ट आहे, आपण दोघीसुद्धा मोकळे होऊ आणि ते दोघं भाऊसुद्धा मोकळे होतील. आता दुसरीकडे पार्थ टेरेसवर उभा असतो, तर त्या ठिकाणी रम्यासुद्धा असते. तर पार्थ टेरेसवर तारा तुटताना बघत असतो. तर आता रम्या मुद्दाम नाटक करत म्हणते, मागितली होती नंदिनी पण मिळाली काव्या, अंगाशी आली आता काव्या, असं म्हणत ती त्याला थोडं चिडवत असते. आता जीवा दारू पिऊन आलेला असतो घरी, कारण काव्याचं आणि त्याचं सकाळी बोलणं झालेलं असतं, त्याच्यामुळे तो रात्री उशिरा येतो आणि दारू पिऊन आलेला असतो. तर नंदिनी त्याची वाटच बघत असते. तर तो जोरात तांब्या पडतो आणि तिथे ठेवलेला तांब्या खाली पडतो. तर आता त्या ठिकाणी मानिनी म्हणते, जीवा आला का गं नंदिनी? तेव्हा नंदिनी म्हणते हो. तर असं म्हणून नंदिनी आता त्याला हळूहळू रूममध्ये घेऊन जाते, कारण त्याला चालतासुद्धा येत नसतं. त्याने एवढी दारू पिलेली असते की त्याला काही समजतच नसतं. तेव्हा आता नंदिनी म्हणते, जीवा तू दारू पिलास? तेव्हा आता हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. तर नंदिनी त्याला हळूहळू रूममध्ये घेऊन जाते. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.